एकनाथ शिंदे कधीही जास्त बोलत नाही, मात्र त्यांची पुढची भूमिका काय हे लवकरच कळेल असं विधान करून शरद पवारांनी एका नव्या चर्चांना आता सुरुवात केली आहे. मंडळी, एकनाथ शिंदेंच्या वारंवार दिल्ली दौऱ्यांबद्दल जेव्हा शरद पवारांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्या प्रश्नांवरती पवारांनी दिलेल्या उत्तरानं आता अनेकांच्याच भुवया उंचवल्यात. त्यात मागच्या काही दिवसात बघायला गेलं तर खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदेंचा दिल्ली दौरा वाढलेला आहे. आतापर्यंत जवळपास 4 वेळा शिंदेंनी दिल्ली दौरा केलेला आहे. अनेकदा याच दौऱ्यामागे महाराष्ट्रातल्या महायुती सरकारमध्ये असलेला संघर्ष हे कारण सुद्धा देण्यात आलंय. त्यावरती एकनाथ शिंदेंनी शरद पवारांच्या विधानावरती उत्तर देताना आमचा रस्ता एकच असल्याचं म्हणत पवारांच्या विधानाला खोडलेलं आहे. आमची वाटचाल बाळासाहेबांचे विचार आणि विकासाची वाटचाल आहे आणि मी दिल्लीमध्ये कुठे गेलेलो होतो हे सगळ्यांना माहिती आहे. पंतप्रधानांना भेटलो, गृहमंत्र्यांना भेटलो, त्यामुळे आमची वाटचाल सरळ आहे, आम्ही तिरकस जात नाही असं विधान एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. दरम्यान शिंदे खरोखरच काही वेगळ्या रस्त्याची चाचपणी करतायत का? येत्या काळात पवार शिंदेंना एकत्र बघायला मिळणार का, की मग शरद पवारांनी ही फक्त एक गुगली टाकलेली आहे? याचबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, एकनाथ शिंदेंबद्दल बोलण्याआधी शरद पवारांबद्दल बोलूयात. तसं बघायला गेलं तर राजकारणातले चाणक्य अशी शरद पवारांची ओळख आहे. पवार कधीच कुठलंही वक्तव्य अगदी असंच करत नाही किंवा त्यांची कुठलीही हालचाल ही अशीच सहज केलेली नसते. त्या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण असतंच असतं. थोडक्यात जाणीवपूर्वक त्यांची कृती असते. त्यामुळे राजकारणातले भले भले त्यांना सहज घेत नाही. त्यात मागच्या काही काळातलं राजकारण जर बघितलं तर ते फक्त अस्थिर नाहीये, तर ते अविश्वसनीय सुद्धा आहे. इथे कुणाचाच कुणावरती विश्वास नाहीये असंच म्हणावं लागेल. त्यामुळे या राजकारणारूपी दलदलीत कधी आणि कोण कसा फसेल हे सांगू शकत नाही. दरम्यानच्या काळात बरंच पाणी पुलावरून गेलेलं आहे. शिंदेंसारखा साधा कार्यकर्ता थेट महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनतो, अख्खी शिवसेना खिळखिळी करतो आणि हे होतं किती दिवसात, तर फक्त एका रात्रीत. जे राज ठाकरे, नारायण राणे, छगन भुजबळ या लोकांना जमलं नाही ते शिंदेंनी करून दाखवलं. सुरुवातीला एकनाथ शिंदेंना खूप गरीब स्वभावाचं समजलं जात होतं, त्यांना सातत्यानं हलक्यात घेतलं होतं. मात्र दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंनी त्यांचं उच्च कोटीचं राजकारण हे वेळोवेळी सिद्ध करून दाखवलं. शिंदेंना कायम टेकू द्यावा लागतो या समजामुळे एकदा ते ट्रोल सुद्धा झालेले होते, जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी त्यांना चालू पत्रकार परिषदेमध्ये एक चिठ्ठी पास केलेली होती. मात्र शिंदेंनी लोकांच्या त्या समजाला खतपाणी घालत तोंड बंद आणि काम सुरू असं म्हणत आपलं राजकारण कायमच साध्य केलेलं आहे. आता जे sharad pawar सूचित करत आहेत ते म्हणजे येत्या काळामध्ये एकनाथ शिंदे त्यांची पुढची भूमिका स्पष्ट करतील. मात्र ती भूमिका कोणती असेल? खरंच एकनाथ शिंदे महायुतीच्या बाहेर पडत आहेत का? पुन्हा एकदा नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे का?
महायुतीमध्ये शिंदेंचा श्वास गुदमरतोय का? तर यात कितपत तथ्य आहे हे आत्ताच्या घडीला माहीत नाहीये, पण काही प्रमाणात तथ्य असण्याची शक्यता आहे. कारण राजकीय जाणकारांच्या मते खरंच गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे हे नाराज आहेत, त्यांच्यात अस्वस्थता आहे. याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकांनंतर मुख्यमंत्री पदावरून सुरू झालेलं नाराजी नाट्य. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं यश मिळालं खरं, पण मुख्यमंत्री पदाची निवड, मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटप आणि त्यानंतर पालकमंत्रीपद अशा सगळ्याच टप्प्यांवरती महायुतीमध्ये रस्सीखेच आणि नाराजी नाट्य दिसून आलेलं होतं. यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सर्वाधिक जागा या भाजपच्या निवडून आलेल्या आहेत. परिणामी भाजपने मुख्यमंत्री पदावरती दावा सांगितला तेव्हा भाजपकडे मुख्यमंत्रीपद जाणार असल्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा होती. अनेक दिवस चर्चेत गेल्यानंतर उपमुख्यमंत्री पद तरी एकनाथ शिंदे स्वीकारणार का याबाबत अगदी शपथविधीच्या काही तास आधीपर्यंत शिंदे नाराज असल्यानं उपस्थित राहणार नाहीत अशी चर्चा होती. मात्र शेवटी ते उपस्थित राहिले आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ सुद्धा घेतली. या काळामध्ये ते अनेक वेळेला अचानक गावी सुद्धा जाऊन बसलेले होते आणि त्यामुळे त्यांची नाराजी सातत्याने उघड होत होती. त्यात आता दिल्ली दौऱ्याहून परत आल्यानंतर एकनाथ शिंदे मौनात गेल्याची चर्चा आहे. दिल्लीत काय घडलं, दिल्ली दौरा कशासाठी होता याबाबत एकनाथ शिंदे खुलेआम काहीच बोलायला तयार नाहीयेत. एकनाथ शिंदेंच्या या मौनावरती शरद पवारांनी भाष्य केलं. एकनाथ शिंदे बोलत नाही तर ते करून दाखवतात असं सुद्धा पवारांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या मौनावरती बोलून शरद पवारांनी एकनाथ शिंदेंच्या मनातील खदखदीला हवा दिल्याचं सुद्धा आता सांगण्यात येत आहे. दुसरीकडे शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यावरती एकनाथ शिंदेंनी फार काही बोलणं टाळलेलं आहे. आपली वाटचाल सरळ असल्याचा दावा एकनाथ शिंदे करतायत. शरद पवारांना एकनाथ शिंदेंच्या मनातलं कळू लागलंय ही चांगली गोष्ट असल्याचं एकनाथ शिंदेंचे शिलेदार म्हणजेच संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या मनात काहीतरी वेगळा विचार असेल तर ते त्यांच्या सहकाऱ्यांशी नक्की बोलतील असा विश्वास सुद्धा शिरसाटांनी बोलून दाखवलाय. पण हे सगळं असलं तरी सुद्धा शिंदेंच्या मौनाबाबत त्यांनी सुद्धा काहीही बोलायला तयारी दाखवलेली नाहीये. आता जो प्रश्न सातत्याने सध्याच्या घडीला विचारला जातोय तो म्हणजे खरंच पवार आणि शिंदे एकत्र येणार का? तर यासाठी आतापर्यंत किती वेळा शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली आहे याचा तपशील काढला पाहिजे. तर बघा, मराठा ओबीसी आरक्षण, दूध उत्पादकांचे प्रश्न, साखर कारखाने आणि शेती संबंधीचे मुद्दे. त्यानंतर ऑगस्ट 2024 मध्ये 10 दिवसात 2 वेळा घेतलेली भेट सुद्धा जास्त चर्चेत आलेली होती. या 3 ऑगस्ट आणि त्याआधी 22 जुलैला शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची बंद दाराआड चर्चा झाली. यातल्या 22 जुलैला आरक्षणाबरोबरच साखर कारखान्यांच्या थकहमी देताना त्यांच्या पक्षाच्या नेत्यांवरती होत असलेल्या अन्यायाचा मुद्दा शरद पवारांनी उपस्थित केलेला होता.
त्याच्या आधी म्हणजेच जून 2023मध्ये खुद्द शरद पवारांनी एकनाथ शिंदेंची वर्षा या निवासस्थानी जाऊन भेट घेतलेली होती. त्यावेळी सुद्धा साधारण अर्धा तास बंद दाराआड चर्चा झाली. पुढे यंदा फेब्रुवारी 2025 मध्ये तर दिल्ली आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सोहळ्यात पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंचा सत्कार करण्यात आलेला होता, ज्याची सुद्धा खतरनाक चर्चा सुरू होती. आता या सगळ्या घटना पाहता एकनाथ शिंदे येणाऱ्या काळात शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जातील असं म्हटलं जाते. शेवटी एवढं मात्र नक्की आहे की एकनाथ शिंदेंच्या मनात काही वेगळा विचार असेल तरी तो प्रत्यक्षात आणणं अशक्यप्राय गोष्ट आहे. एकनाथ शिंदे काही वेगळा विचारच करणार नाही यासाठी भाजपने आवश्यक ती तटबंदी केलेलीच असेल असं राजकीय पंडित सांगतात. उदाहरणार्थ ईडी आणि सीडी असो. त्यामुळे एकनाथ शिंदेंची नाराजी मौन आणि तक्रारीसाठी दिल्लीवारी इथंपर्यंत मर्यादित राहतील असं छातीठोकपणे सांगितलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंना सत्ता हवी होती, त्यामुळेच त्यांनी शिवसेनेत बंड केलं असं म्हटलं जातं. त्यामुळे हातातली सत्ता सोडून ते सत्तेबाहेर जातील असं सध्या तरी वाटत नाहीये. मात्र ते जाणारच नाही असंही सांगता येत नाही. राहिली गोष्ट पवारांची. पवारांनी शिंदेंबाबत वक्तव्य करून त्यांच्या मनातील खदखदीला हवा दिल्याचं सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात काय असेल हे आता पवार आणि शिंदेंनाच ठाऊक. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र यावं का? ते जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात काय काय बदल अपेक्षित आहेत? तुमची मतं खाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या या विशेष भरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.